नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग बघणार आहोत आणि आजचा अभंग आहे संत तुकाराम यांचा. तर आधी अभंग म्हणून दाखवते आणि मग त्याचा अर्थही सांगते. सापडला संधी मग बाळिया पडे बंदी, ऐसे कोणी वाहे वेळ, हाती काळाच्या सकळ, दाता मागे दान, जाय याचका शरण, तुका म्हणे नेणा काय सांगो नारायण. याचा अर्थ असा आहे की एखादा सामर्थ्यवान मनुष्य संकटात सापडला की पेचात अडकतो. त्यावेळी तो काळाच्या हाती सापडल्याने त्याचे काही चालत नाही. एखादी दानशूर व्यक्तीसुद्धा वेळ आल्यावर भीक मागू लागते. तुकाराम महाराज म्हणतात, ही काळाची गती त्या नारायणाला काय सांगावे, त्यानेच ती निर्माण केली आहे. आपण ए आपण म्हणतो की एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा काहीतरी वाईट काहीतरी घटना घडली की आपण म्हणतो काळ आला होता पण वेळ आली नव्हती. किंवा एखादी आपण अप अपघात किंवा ॲक्सिडेंट बघतो आणि ॲक्सिडेंटमध्ये एखादा माणूस मान माणसाला फक्त लागतं, म्हणजे दुखापत होते, एवढं लागतं की हात पाय मोडतात किंवा पाय मोडतो किंवा डोक्याला लागतं. तेव्हा आपण काय म्हणतो की काळ आला काळ आला होता पण वेळ आली नव्हती. आणि जेव्हा काळ आणि वेळ दोन्हीही येते तेव्हा माण माणसाला माणूस एकतर मरतो किंवा त्याला म्हणजे त्याचं असं काही होतं की आपण बघू शकत नाही, तो काळाच्या हातात सापडतो. म्हणजे ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो तेव्हा तो काळ काळाच्या हातात सापडतो आणि त्यावेळेस त्याला लागतं, दुखापत होती आणि एक संकटात म्हणजे संकटात तो गेलेला असतो, कारण का जगतोय की मरतोय अशी जेव्हा तेव्हा घटना घडलेली, म्हणजे आपल्याला असं वाटतं की हा जगतोय का मरतोय हेच आपल्याला कळत नाही, त्याची झुंज चालू असते. तेव्हा आपण काय म्हणतो, सगळं आता त्या काळाच्या हातात आहे, काळ ठरवेल असं म्हणतो. आणि जेव्हा वेळ येते तेव्हा तो माणूस आपल्यातनं निघून जातो. जेव्हा एखादी दानशूर व्यक्तीसुद्धा वेळ आल्यावर भीक मागायला लागते. कारण का दानशूर व्यक्तीकडे भरपूर पैसे असतात, पण जेव्हा अशी वेळ येते की त्याच्याजवळ काहीही उरत नाही आणि ती व्यक्ती भीक मागायला लागते, तेव्हा त्याच्यावर वेळ आलेली असते. ही काळाची गती त्या नारायणाला काय सांगावे, त्या नारायणाला काय सांगायचं, ही ही काळ काळ आहे, ही वेळ आहे, हे नारायणाला काय सांगायचं? कारण का त्यानेच ती तो त्यानंच तोच निर्माण करतो, तोच करता आहे, तोच धरता आहे, तोच काळ काळाला तोच पाठवतो, वेळेला सुद्धा तोच पाठवतो. त्यामुळं तुकाराम महाराज म्हणतात की त्या विष्णूला, त्या नारायणाला, त्या विठ्ठलाला आपण काय सांगायचं की काळ काय आणि वेळ काय. एखादा सामर्थ्यवान मनुष्य संकटात सापडला की पेचात अडकतो. की एखाद्या एखाद्या वेळेस आता बघा त्या सैफ अली खानवरती अटॅक झालाय, हल्ला झालाय, शंभर त्याचे त्याच्यावरती शंभर काय म्हणतात चाकूने वार केलेत, त्याच्या डोक्यात टाके पडलेत, आपण ऐकायला मिळतं ना. तर त्याला त्याच्यावरती आता त्याच्यावर वेळ आली नाहीये, काळ आलाय पण वेळ आली नाहीये समजा, असं आपण म्हणू शकतो. कारण का त्याच्यावर जो हल्ला करणारा होता त्या हल्ला करणाऱ्याला सुद्धा नारायणानंच पाठवलंय. जे काही होतं ते देवच क देवानंच केलंय. त्याला काय सांगायचं, त्यांना ती स्थिती निर्माण केली आहे की त्या माणसानं त्याच्यावर हल्ला केला आणि हल्ला केल्यामुळे आता खरं काय खरी खरी काय परिस्थिती आपल्याला काहीच माहीत नाही, पण आपण न्यूजमध्ये वगैरे बघतो तर त्याच्यावरती वेळ आली, काळ आलाय पण वेळ आली नाही आहे. सो आपण काय म्हणतो की काळ आला होता पण वेळ आली नव्हती. एखादा सामर्थ्यवान, आता तो सामर्थ्यवानच आहे आणि अशा संकटात सापडलाय आणि तो काळाच्या पेचात अडकलाय. सैफ अली खानचं उदाहरण आहे की तो काळाच्या मनुष्य तो संकटात सापडला, आता संकट आलंयच त्याच्यावरती, हल्ला झालाय त्याच्यावरती, संकट आलंय, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे तो, तर तो संकटात आहे आणि तो पेचात पण अडकलाय, कारण का हॉस्पिटलमध्ये आहे आणि संकटात सापडून त्याच्यावर एवढे हल्ले हल्ला झालाय, त्याच्यावर वार झालाय, त्यामुळे तो संकटातच सापडलाय. मनुष्य संकटात सापडला की तो पेचात अडकतो, याच पेचात तो अडकलाय. त्यावेळी तो काळाच्या हाती सापडल्याने त्याचे काही चालत नाही. आता तर सैफ अली खानचं काही चालत नाही, कारण का तो काळाच्या हात हातात सापडलाय.
तर सांगायचा उद्देश हाच की काळ, वेळ हे सगळं विठ्ठल निर्माण करतो, नारायण निर्माण करतो, तर त्याला काय सांगायचं, त्याच्याकडं काय सांगायचं, असं तुकाराम महाराज म्हणतात. तर हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्याला भक्ती करावी लागते, देवाचं नाव घ्यावं लागतं. देवाची भक्ती जेव्हा क आपण करतो त्यावेळेस हे सगळे अर्थ आपल्याला समजतात. तर हा अभंग तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि जर असेच अभंग आणि त्याचे अर्थ तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा माझे हे अभंग आणि वेगवेगळ्या माहित्या तुमच्यापर्यंत पोचतील. आपण पुढच्या भागामध्ये नक्की भेटूया आणि असेच अभंग आणि त्याचा अर्थ बघूया. तर मी कायम सांगते की हरिभक्ती करत राहा, भक्ती करत राहा, नामस्मरण करत राहा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.